भारताचा रक्षक असलेल्या हिमालय पर्वतामुळे आता देशाचे दोन भाग होण्याची भीती शास्त्रज्ञांनी व्यक्त केली आहे. गेल्या काही दिवसांपासून हिमालय पर्वताच्या पोटात अनेक हालचाली सुरू आहेत. त्यामुळे भारताची भूमी दुभंगण्याची शक्यता वर्तवली जाते. भूगर्भशास्त्रज्ञांनी काय वास्तव सांगितलंय बघूया.
भारताचा संरक्षक हिमालय दूर जाणार. भारताची भूमी दुभंगून देशाचे होणार दोन भाग. भूगर्भ शास्त्रज्ञांनी सांगितलं हादरवणारं वास्तव. आशिया खंडात पसरलेली आणि जगातली सर्वात उंच पर्वतरांग म्हणजे हिमालय. एव्हरेस्ट सारखी जगातली 8000 मीटरपेक्षा जास्त उंची असलेली सर्वोच्च शिखरं या पर्वतरांगेत आहेत. देशाच्या दृष्टीनं हिमालय पर्वताला भौगोलिक, आर्थिक, पर्यावरणीय आणि सामाजिक असं अनन्यसाधारण महत्व आहे. भारताचा संरक्षक म्हणून देखील हिमालयाकडे पाहिलं जातं. मात्र याच हिमालयाच्या पोटात सध्या धक्कादायक हालचाली सुरू आहेत आणि त्यामुळे आता चिंता वाढलीय. याबाबत भूगर्भशास्त्रज्ञांनी अनेक दावे केलेत. नुकत्याच झालेल्या एका निरीक्षणानुसार भारतीय आणि युरेशियन टेक्टॉनिक प्लेट अतिशय धीम्या गतीनं एकमेकांवर आदळत आहेत. भारतीय भूखंड ज्या थरावर आहे तो थर दुभंगला जातोय. सर्वात खालचा भाग वेगळ्या होण्याच्या मार्गावर आहे. अंतर्गत थरांच्या हालचालींमुळे पर्वताच्या खालच्या भागात चिरा पडतायत. या असंख्य हालचालींमुळे देशाचे दोन भाग होण्याची भीती वर्तवली जाते.
आफ्रिकेमध्ये अशा प्रकारची एक म्हणजे जी तिथला जो खंड आहे तो दुभंगत आहे हे सत्य आहे आणि अशा प्रकारच्या घटना भविष्यात पण निश्चितच होणार आहे. परंतु हा कालावधी इतका प्रचंड मोठा आहे की याच्यामुळे म्हणजे लोकांमध्ये घबराट निर्माण होईल किंवा लोकांमध्ये याच्यावरचा विश्वास राहणार नाही, अशा प्रकारच्या घटना काही निश्चितच सध्या परिस्थितीमध्ये होणार.
सध्याच्या घडीला पृथ्वीच्या आणि विशेष म्हणजे भारतीय भूखंडामध्ये निर्माण होणारे तरंग, अंतर्गत थरांच्या होणाऱ्या हालचाली येत्या काळात त्या त्या भागांमध्ये भूकंपावर कशा पद्धतीनं परिणाम करतील याचा अभ्यास संशोधक करतायत. या संशोधनातून भविष्यात नेमकी कोणती माहिती समोर येते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. ब्युरो रिपोर्ट, zee 24 taas.